आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यात स्मार्ट मीटर विरोधात मनसे आक्रमक, सक्ती केल्यास खळखट्याक आंदोलनाचा दिला इशारा. राज्यात महावितरणकडून स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची मोहीम सुरू असतानाच आता धुळ्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं याला कडाडून विरोध दर्शवला आहे. स्मार्ट मीटरची सक्ती केल्यास मनसे स्टाईलनं उत्तर देऊ, असा सज्जड दमच मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरण प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे. या मीटरमुळे वीज ग्राहकांवर कर्जांचा बोजा पडणार असल्याचं सांगत सध्याचे पोस्टपेड मीटरच कायम ठेवण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. महावितरणनं स्मार्ट मीटर मोफत असल्याचं भासवलं असलं तरी त्याचा 12,000 रुपयांचा खर्च आणि व्याजाचा भार 1 एप्रिल 2025 पासून ग्राहकांच्या खिशातूनच वसूल केला जाणार असल्याचा आरोप मनविसेचे Dhule उपाध्यक्ष शामक दादाभाई यांनी केला आहे. वीज कायदा 2003 नुसार मीटर निवडीचा अधिकार ग्राहकाला असूनही कंपनीकडून सक्ती केली जाते. ही सक्ती न थांबवल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असं स्पष्ट करण्यात आलंय. यावेळी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, शामक दादाभाई, जितेंद्र बैसाणे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी अधीक्षक अभियंत्यांची भेट घेत चर्चा केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
धुळ्यामध्ये सध्या मीटर बदलण्याचं काम चालू आहे. एका विशिष्ट कंपनीचा फायदा होण्यासाठी हे मीटर बदलत आहेत. आत्ता आम्ही त्यांना तेच विचारलं, की तुम्ही मीटर का बदलता आहात? तर त्यांनी सांगितलं, की नाही तो म्हणजे रीडिंग म्हणजे घरी ऑटोमॅटिक रीडिंग इथं होईल आणि जर समजा जर तुमचं बिल जास्त वगैरे आलं तर आम्ही ते बदलून देऊ. अरे, आम्ही इतक्या वर्षानुवर्षाच्या कमावतो तर लोकांचे बिल कमी होत नाहीयेत आणि सांगतात, की मग किती लोकांची तुम्ही अशी बिल करणार? आणि दुसरी गोष्ट, एखाद्या कंपनीचा फायदा होण्यासाठी तुम्ही लोकांना का भरीस पाडतायत? आणि कुणाची इच्छा नाहीये, कुठल्याही ग्राहकाची इच्छा नाही की नवीन मीटर बसवावं असं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, की बुवा तुमच्याकडनं आम्ही काहीही शुल्क घेणार नाही आहोत. शुल्क घेणार नाही, शुल्क घेणार आहेत, हिडन पद्धतीने घेणार आहेत. म्हणजे कसं आहे, की बुवा ते कळणार नाही तुम्हाला, पण साधारणतः 12 ते 13,000 रुपये तुम्हाला वर्षाकाठी ते तुम्हाला तुमच्याकडून ते घेणार आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही सांगितलं, मनसेकडनं आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे, की धुळ्यामध्ये आम्ही कुठलंही मीटर बसू देणार नाहीत आणि जर मीटर बसलं तर मात्र आम्ही ते फेकून देऊ आणि मोठ्या प्रमाणात आम्ही जन आंदोलन उभं करू आणि आम्हाला अजिबात नाही चालणार. दुसरी गोष्ट, आत्ताच एक 80 फुटी रोडला एक आत्ता जस्ट आम्ही एक किस्सा दाखवला, की एका महिन्यात एका बाईचं 400 रुपये बिल आलेलं आणि दुसऱ्या महिन्यात लगेच एका महिन्यात
85 87.
1,87,000 बिल आलेलं आहे. बघा काय म्हणजे कुठं चाललंय, काय चालला हा प्रकार?
अतिशय अंधाधुंद कारभार चालू आहे इथला शासनाचा. तर आता आम्ही त्याचा तर निषेध करतोच, पण जर हे प्रकरण जर वेळीच ते आवरलं तर आम्ही फार मोठं आंदोलन करू मनसेकडून.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.